हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे, फेसबुकला पण सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप विशेष होणार आहे. जर तुम्हाला आवडला तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे हे बघा वातावरण कसं झालं आहे. जिथं पाऊस नाही पाहिजे तिथं पाऊस पडायला आणि जिथं पाहिजे नाही तिथं पडायला. आज तीन दिवस झालं, म्हणजे जे पुण्यात बघते त्यांना तर माहीतच आहे, जे म्हणजे मी आता आळंदीहून ब्लॉग काढते, आणि जे पुण्यात नाही आहेत गावाकडे आहेत त्यांच्यासाठी आहे स्पेशल. कारण का बघा म्हणजे असं खूप भारी वातावरण झाले, पण पाऊस इतका चालू आहे ना, इंद्रायणी नदी पूर्ण वाहून वरून भरून गेली आहे. मग रात्री लोखंडे साहेब सांगत होते मला, लोखंडे साहेब गेले होते ना, जातात ना रोज, तर उशीर झाला लोखंडे साहेब यायला, रात्री अडीच वाजले होते. मग येताना मला सांगत होते, म्हणले रस्ताच बंद आहे पूर्ण, पुलावरून पाणी वाहून चालले, एवढा पाऊस चालू आहे, एवढा पाऊस चालू आहे ना पुण्यात. तीन दिवस झाले, तीन चार दिवस झाला लगातार पाऊस चालू आहे, अख्खा दिवस आज पण चालू आहे. आणि आम्ही राहतो तिथे का शेत आहे, ऊस आहे साईडला. खरं सांगा ऊस खा वाटला बरं का, पण चौकून कुंफण केलेलं आहे ऊसाला. कसं खाताय तुम्ही, ऊस खाऊ शकत नाही आपण. मी लोखंडे साहेबाला काल म्हणलं, लोखंडे साहेब म्हणले बाई गप बस, मार खायला लावशील तू, कुठं बी गेलं की तुझं तोंड नाही गप बसत, म्हणून गप बसले. नाही तुम्हाला वरून तर नजारा दाखवला होता. आम्ही राहतो इथे, बरोबर होतं, अख्खा दिवस जात नाही, पण आज खूप भारी वाटलं, कारण का अख्खा दिवस पाऊस होता ना आज, त्याच्यामुळं बोर झालं नाही काही नाही. अख्खा दिवस असं एकदम फ्रेश केला, असं एकदम असं फ्रेश फ्रेश वाटलं वातावरण. गरमी एवढी गरमी आहे ना, खूप गरमी आहे, सहन नाही होत आहे गरमी. <coughs> मी लोखंडे साहेबाला तर म्हणलं उन्हाळ्यात ना मी इथं राहणार नाही, उन्हाळ्यात मी गावाकडे जाणार आहे. आणि मेन म्हणजे मला घरून फोन आला होता की सोयाबीन काढायला तुला यायलाच लागते. मग मी घरच्यांना म्हटलं लोखंडे साहेबाला म्हणा, कारण का त्यांच्या डब्याची सोय लागत नाही आहे. मग सासऱ्यांना म्हणलं, आम्ही सासऱ्यांना दादा म्हणते, म्हणलं दादा त्यांना म्हणा. दादा म्हणले वाटतं त्यांना. तर रात्री मला लोखंडे साहेब सांगत होते की तुला दादानी बोलवलं आहे सोयाबीन काढायला. लय खुश झाले मी, कारण का मला गाव सोडून राहायची सवय नाही आहे कधी. फर्स्ट टाईम मी गाव सोडून आले एवढ्या लांब, सगळ्या माणसांपासून दूर, कधी जायची सवय नाही ना आपल्याला दूर, त्याच्यामुळं. आणि कुठं कुठं पाऊस चालू आहे कमेंट करून नक्कीच. आरोही रुसून बसली आहे पलीकडं, कारण का तिला ना नुसतं खायला खायला पाहिजे, चांगलं चांगलं हे करायचं नगं वाटायले, आणि नुसतं खायला पाहिजे. अभ्यास कर म्हणते शाळेतून आल्यापासून, तर माझ्यासोबत बडबड करते, भांडते, पण अभ्यास करायचं नाव घ्यायला तयार नाही आहे. एवढी आरोही खडूस आहे. तुम्ही तर बघितलं कालच्या ब्लॉगमध्ये कसं बोलते ती, कुणालाच बोलायला ऐकत नाही. आम्ही राहतो तिथं बिल्डिंगमध्ये दोन मुली राहतात, त्या मुलींना पण बोलायला ऐकत नाही. त्यांची त्याच्यापेक्षा मोठी मुलगी आहे एक, आता सातवीला आहे, त्या मुलीला पण बोलायला ऐकत नाही, एवढी बोलते. त्या शेजारच्या ताई म्हणतात लईच बोलते तुमची आरू. आणि आरोहीला करमतंय बरं का पुण्यात, तिला नगं वाटतं, उलटं ती मला म्हणते मम्मा नाही जायचं आपल्याला सोयाबीन काढायला पण नाही जायचं, पप्पाला सोडून नाही जायचं, इथंच राहायचं. तर मी लोखंडे साहेबाला म्हटलं, तर लोखंडे साहेब म्हटले जा, म्हटलं आता जाऊ द्या, करमत नाही, बोर पण होतंय, जावं एक वेळेस जाऊन यावं म्हणून म्हटलं जाऊनच येणार आहे मी. आणि एवढं पाऊस चालू आहे पुण्यात, आणि माझा ब्लॉग कुठून बघताय तुम्ही आणि कुठं कुठं पाऊस चालू आहे कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय नक्की देईन.